बांधवांनो नमस्कार. पाच ऑगस्टपर्यंत या भागात पावसाचा जोर कायम असणार. पंजाबराव डख. सध्या विदर्भासह उत्तर महाराष्ट्रातील काही जिल्ह्यात आणि मुंबईसह संपूर्ण कोकण किनारपट्टीवर जोरदार ते मुसळधार पाऊस पडत आहे. जोरदार ते मुसळधार पाऊस पडत असल्यामुळे हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी आज दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी नवीन हवामान अंदाज वर्तविला आहे. या अंदाजात राज्यात पाच ऑगस्टपर्यंत पावसाचा जोर कायम राहणार असल्याचे त्यांनी सांगण्यात आलेले आहे. मुंबईसह संपूर्ण कोकणात, उत्तर महाराष्ट्र आणि संपूर्ण विदर्भात पाच ऑगस्टपर्यंत पावसाचा जोर कायम राहणार असल्याचे त्यांनी सांगितले आहे. मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात रिमझिम पाऊस पडेल. सध्या सार्वत्रिक व मोठ्या पावसाची शक्यता नाही, असे पंजाबराव डख यांनी सांगितले आहे. या दरम्यान उघाड पाहून शेतकऱ्यांनी आपल्या शेतीची कामे पूर्ण करावी. कापूस, सोयाबीन व फवारणी करताना चांगल्या दर्जाचे स्टिकर टाकून फवारणी करावी. तसेच चांगल्या रिझल्टसाठी उघाड पाहून फवारणी करावी, असेही आवाहन त्यांनी केले आहे. पाच ऑगस्टपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रात पावसाचे वातावरण राहणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून समोरील दिलेले बेल आयकॉन नक्की प्रेस करा. धन्यवाद.